साई मंदिरात तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सव दहा जुलै रोजी साईसमाधी मंदिर भाविकांना दर्शनासाठी रात्रभर खुले राहणार. शिर्डीच्या साई मंदिरात तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सव. नऊ ते अकरा जुलै दरम्यान गुरुपौर्णिमा उत्सवाचे आयोजन. तीन दिवस विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. गुरुपौर्णिमा उत्सवासाठी लाखो भाविक शिर्डीत येणार. राज्यभरातून शेकडो पायी पालख्या लावणार. गुरुपौर्णिमेनिमित्त साई दर्शनासाठी हजेरी. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी साईसमाधी मंदिर भाविकांना दर्शनासाठी रात्रभर खुले राहणार. साई संस्थानकडून उत्सवाची तयारी पूर्ण. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची माहिती. बाईट गोरक्ष गाडीलकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, साईबाबा संस्थान शिर्डी.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीने अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी नऊ जुलै ते अकरा जुलै अ, या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव जो आहे तो अ, साजरा करण्यात येणा- येणार आहे. अ, नऊ जुलै रोजी जे आहे ते काकड आरतीनंतर जे आहे ते अ, बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक निघेल. त्यानंतर अ, अखंड साईचरित्र जे आहे अ, वाचन जे आहे, पारायण जे आहे ते सुरू होईल. दहा जुलै जे आहे उत्सवाचा मुख्य दिवस आहे. अ, त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते भक्तांसाठी रात्रभर दर्शनासाठी खुलं राहील. अ, या कालावधीमध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख अ, साई भक्त जे आहे ते दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे. अ, त्या संदर्भाने सर्व तयारी जी आहे ती संस्थांच्या वतीने अ, करण्यात आलेली आहे. काही तयारी चालू आहे. अ, या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये जे आहेत वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करण्या आयोजित करण्यात आलेले आहेत. उत्सवाच्या मुख्य दिवशी संध्याकाळी जे आहे अ, ज्येष्ठ गायिका जे आहेत अनुराधा पौडवाल अ, यांच्या भजन संध्येचा कार्यक्रमसुद्धा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. अ, सर्व साई भक्तांनी जे आहेत या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.